साधारण 1985च्या आसपास बसवून तुम्ही तालुक्याच्या राजकारणास सुरुवात केली. खरं तर याच दरम्यान संबंध महाराष्ट्रामध्ये नामांतरणाचा लढा अधिक तीव्र झाला होता. परंतु तुम्ही स्वतः मराठा असताना सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा हा बौद्ध समाजात न बसवता गावच्या मुख्य चौकात बसवला होता. ही बाब बारकाईने विचार केल्यास माझ्यासारख्या तरुणाला खूप गौरवास्पद वाटते. यानंतर तुम्ही 2019ला पुन्हा आमदार झाल्यानंतर या सांगोला शहरामध्ये असणारा अर्धकृती बाबासाहेबांच्या स्मारकाचे रूपांतर तुम्ही पूर्णाकृती बाबासाहेबांचा पुतळा उभा करून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात देखणी बाबासाहेबांचे स्मारक सुमारे 2 कोटी निधी उपलब्ध करून हे स्मारक तुम्ही उभा केलं. आज हे स्मारक सांगोला शहराच्या वैभवामध्ये प्रथम क्रमांकावर खुलून दिसत आहे. तसेच स्वतःच्या गावातील अर्धकृती बाबासाहेबांच्या स्मारकाचे रूपांतर तुम्ही पूर्णाकृती बाबासाहेबांचा पुतळा बसवून केला. माझ्या मते आजही या महाराष्ट्रामध्ये जातीने मराठा असलेल्या आजी माजी आमदारांच्या गावात गावच्या वेशीसमोर बाबासाहेबांचा पुतळा नसेल. आणि जेव्हा 1995ला तुम्ही पहिल्यांदा आमदार झाला तेव्हा तुम्ही या सोलापूर जिल्ह्यातील अनेक भीमगीतांच्या प्रबोधनात्मक गायन पार्टीस तुम्ही भजनाचे साहित्य उपलब्ध करून दिलं होतं. हे मला आज महाराष्ट्राचे ख्यातनाम शाहीर राजेंद्र कांबळे यांच्या तोंडून ऐकावयास मिळाले होते. 2019 ते 2024 या तुमच्या आमदारकीच्या कार्यकाळात तुम्ही महाराष्ट्रातील पहिले आमदार असाल की कोरोनासारख्या महामारीमध्ये जयंती उत्सवावर बंदी असल्याने तुम्ही बाबासाहेबांची जयंती स्वतःच्या घरामध्ये सपत्नीक साजरी केली. त्यानंतर याच दरम्यान सांगोला शहरामध्ये स्मारकाचे काम चालू असल्याने 6 डिसेंबरला तुम्ही स्वतःच्या ऑफिसमध्ये बाबासाहेबांना अभिवादन केलं. या दरम्यान किंवा आज तागायत महाराष्ट्रातल्या कोणत्याही आमदाराने बाबासाहेबांना त्यांच्या ऑफिसमध्ये अभिवादन करताना मी पाहिलं नाही. अनुसूचित जाती जमातीच्या सर्वांगीण विकासासाठी बजेटचा कायदा व्हावा म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडे लेखी पत्र काढून त्या पत्राचा पाठपुरावा करणारे तुम्ही पहिले आमदार होता. तसेच बौद्ध अनुसूचित जाती जमातीच्या बचत गटांसाठी 150 मिनी ट्रॅक्टरची मागणी तुम्ही तत्कालीन मुख्यमंत्री व सामाजिक न्यायमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे केली होती. ही मागणी तुम्ही स्वतःच्या लेटर पॅडवरती केली होती आणि त्या प्रयत्नांना यश आलं. त्याचीच प्रचिती आज सोलापूर जिल्ह्याला 100 ट्रॅक्टरांचा निधी उपलब्ध झाला आहे. परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विटंबनेच्या घटनेत सुद्धा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना लेखी पत्र देऊन आरोपींवर कठोरातील कठोर कारवाई व्हावी ही मागणी तुम्ही केली होती.
अनुसूचित जाती जमातीच्या संरक्षणार्थ असलेल्या ॲट्रॉसिटीच्या कायद्यासाठी, या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तुम्ही राज्यस्तरीय दक्षता व नियंत्रण समितीची स्थापना करावी. या समितीमध्ये या कायद्याचे गाढे अभ्यासक माननीय वैभवजी गीते साहेब व कालकथित धनाजी शिवपालक यांची या समितीवरती सदस्य म्हणून घेण्याकरिता शिफारस केली होती. 2024च्या निवडणुकीत तुम्ही बौद्ध व अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी सामाजिक न्याय विभागाचे एक टोलेजंग वसतिगृह सांगोल्यात उभा करणार हा बौद्धांसाठी तुमच्याकडे अजेंडा होता. परंतु दुर्दैवाने या निवडणुकीत तुमचा पराभव होऊनही या सांगोला तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीच्या मुलांच्याकरिता शासकीय वसतिगृह सांगोल्यात उभा करण्यासाठी आजही तुम्ही शासन दरबारी प्रयत्न करत आहात, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. बौद्ध समाजातील अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून प्रतीक आढाव या विद्यार्थ्याने नायब तहसीलदार या पदाला जेव्हा गवसणी घातली तेव्हा या तरुण यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान आपण सांगोला येथे केला. या देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेब यांच्याशी ऐन तारुण्यात जमलेली तुमची मैत्री तुम्ही आजही खूप जपून ठेवली आहे, याचा अनेक वेळा मला प्रत्यय आला आहे. 2019 ते 2024 या तुमच्या गौरवशाली आमदारकीच्या काळात तुम्ही एक सेलिब्रिटी आमदार असतानाही तुम्ही तुमच्या टाईपरायटरला एकदाच ठणकावून सांगितलं की हा पंकज कधीही आला तर त्याचा जो विषय आहे तो 5 मिनिटात माझ्या लेटर पॅडवर टाईप करायचा आणि माझ्यासमोर सहीला पत्र पाठवायचं. आणि बापू, तुम्ही माझं पत्र कधीही पूर्ण वाचले नाही, डायरेक्ट सहीच केली तुम्ही प्रत्येक वेळी. पण कधी माझ्यावर गैरविश्वास दाखवला नाही, कारण तुमचा माझ्यावर कमी विश्वास असेल पण तुमचा आंबेडकरवादांवर खूप विश्वास आहे. म्हणूनच कदाचित तुम्ही माझ्यावर जास्त विश्वास ठेवला असेल. बापू, मी स्वतः राजकारणात नेहमी तुमच्या विरोधात राहिलो, पण तुम्ही मला कधीच विरोधक या नजरेने माझ्याकडे पाहिलं नाही. उलट तुम्ही आमदार झाल्यानंतर मला बोलावून सांगितलं की जरी तू माझ्यासोबत नसलास तरी माझी जी मदत लागेल ती सांग, मी तुला नक्की मदत करणार, कारण तुझ्यातला सर्वसमावेशक नेतृत्वगुण मला चांगलं दिसतं आहे. तुला भविष्य आहे, आपल्या गावचंच नाव तू नेहमी पुढे नेशील ही मला खात्री आहे, असे तुम्ही माझे प्रोत्साहनपर कौतुक केलं. आणि तुम्ही हे केलेलं कौतुकच मला सामाजिक राजकीय जीवनात खूप ताकद देऊन गेलं. थांबतो आता. बापू, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. याच आजच्या मंगलमय दिनी तुम्हाला शुभेच्छा. खरं तर आजच्या या मंगलमय दिनी तुमच्याकडे काही मागणे योग्य नाही, पण धाडसाने एक मागणं मागतोच बापू.
बापू, 1985 जे तुमचे जुने सहकारी, सामाजिक, राजकीय, कौटुंबिक, कॉलेज जीवनातील जे सहकारी असतील त्यांना भेटण्यासाठी माझ्या सवंगड्यांचा स्नेह मेळावा या शीर्षकाखाली एक कार्यक्रम आयोजित करा. जे तुमचे हे सवंगडी आज कोठेही असले तरी तुमच्या सहीने पोस्टाने पत्र पाठवून त्यांना निमंत्रित करा. बापू, पुन्हा एकदा जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माननीय पंकज कुमार काटे, जिल्हा अध्यक्ष, National Dalit Movement for Justice, Solapur. Mobile number 9970224998.